माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
सर्वप्रथम आम्ही महाराष्ट्रातील विद्यमान शासनाने महिलांसाठी जी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे त्यासाठी आणि विधवा महिलांना वारस हक्क नोंदणीमध्ये शासकीय फी कमी केल्याबद्दल आमच्या संस्थेतर्फे राज्य शासनाचं आम्ही अभिनंदन करत आहोत. आम्ही विधवा महिलांच्या काम राज्यस्तरीय लेवलला वाढवण्यासाठी WOW म्हणून ही संस्था स्थापन केलेली आहे. WOW म्हणजे खरं तर वर्ल्ड ऑफ विडोज, पण ते त्या ह्याच्यावर आम्हाला दुःखावरती डागणी न ठेवता वर्ल्ड ऑफ वुमन असं आम्ही त्याचं फॉर्मेशन केलेलं आहे. तर आजपासून ही संस्था आम्ही सोलापुरातूनच स्टार्ट करत आहोत, ह्याच्यासाठी प्रेस कॉन्फरन्स घेऊन. आणि आज आजच सुदैव म्हणजे आजच महाराष्ट्राच्या पहिल्या महिला मुख्य सचिव म्हणून शौनिक मॅडम आपल्याला लाभलेले आहेत, तर त्यांचंही अभिनंदन करतो आणि महाराष्ट्र सरकारचंही परत एकदा अभिनंदन की महिलांना अच्छे दिन आलेत खरोखर, कारण की कधीच आतापर्यंत पहिल्या मिळालेल्या आहेत. तसंच सोलापुरात पण यावेळेला पहिल्या महिला खासदार निवडून आल्याबद्दल प्रणितीताईंचं पण आम्ही अभिनंदन करतो. तर विषय असा आहे की यापूर्वी आपण सोलापुरातून अनेक विधवा महिलांना कामं दिलेली आहेत, त्यांना स्वतःच्या पायावरती उभं राहण्यासाठी आपण वेगवेगळ्या माध्यमातून जिथं पुरुष डॉमिनेटिंग क्षेत्र आहे तिथे म्हणजे पीडब्ल्यूडीची कामं असतील किंवा अंगणवाडीचे पोषण आहाराची आम्ही विधवा महिलांचे बचत गट करून त्यांना प्राधान्याने पुढाकार घेऊन आम्ही कामं दिलेली आहेत. यासाठी पीडब्ल्यूडीची कामं देताना महिला कधीच नव्हत्या या क्षेत्रामध्ये, पण अनेक विधवा महिलांनी कामं केलेली आहेत. त्याचा त्याचा उल्लेख स्वतः Times of India, Indian Express, परत विमन्स एरिया, परत उद्योजक महाराष्ट्र शासनाचे जे मॅगझिन आहे, त्याच्यानंतर लोकप्रभा, लोकसत्ता, चित्रलेखा या सर्व मॅगझिन्सनी घेतलेला आहे. यांच्या मुलाखती सुद्धा तिथे येऊन घेतलेल्या आहेत. स्वतः ज्या काम करणाऱ्या आहेत त्या महिला पण आपल्यासोबत आहेत. आणि नंतर विचार आला की महाराष्ट्र लेवलला आता ही संघटना आपण वाढवली पाहिजे, कारण की खरोखरच विधवा महिलांचं दुःख हे आपण आपल्याला कोणी सांगू शकत नाही, पण ते जेव्हा काही महिला ज्या स्वतः भोगतात तेव्हा त्यांना कळतं की काय दुःख आहे. कारण की जेव्हा बाहेर पडतात आणि नवऱ्याचा, कर्त्या पुरुषाचा आधार नाहीसा होतो घरामध्ये, त्यावेळेला मुलांची जबाबदारी त्यांना स्वीकारायची असते. त्यावेळेला माहेरकडून किंवा सासरकडून अपेक्षित प्रतिसाद त्यांना मिळत नाही किंवा साथ मिळत नाही. तर ह्या वेळेला आम्ही सर्वजणींनी ठरवलंय की अशा महिलांना जसं आम्ही स्वावलंबी झालो तसं त्या महिलांनाही आपण सोबत घेऊन स्वावलंबी केलं पाहिजे. आणि त्यासाठी शासन दरबारी ज्या काही मागण्या आहेत त्यासाठी आम्ही पाठपुरावा करणार आहोत एकत्रित संघटित होऊन. मानस असा आहे की राज्यभरातून एक लाख विधवा महिलांच्या नोंदणी सदस्य म्हणून मोफत नोंदणी आहे आमच्या संस्थेतर्फे आम्ही करण्यात येणार आहोत. आणि त्याच्यासाठी शासन दरबारी वारंवार आज आम्ही काही मागण्या आपल्या माध्यमातून सरकारकडे मांडणार आहोत. तर आपण सगळ्यांनी आम्हाला व्यवस्थित थोडंसं पाठपुरावा करून आपण हेड हेड म्हणजे बातमीला वेटेज देऊन थोडंसं आपण शासनातर्फे या आमच्या मागण्या पोचवाव्यात अशी मी सगळ्यांना विनंती करत आहे. तर आपल्याला मी प्रेस नोट पण दिलेली आहे त्याची.
मी फक्त वाचून दाखवते आणि त्याचं आपल्याला प्रत्येक पॉइंटचं हे करते.
नाही, काय वाचायची पॉईंट सांगा.
हा,
वाचायची गरज नाही, आहे वाचून.
स्वयंसिद्ध.
आता सगळ्यात पहिले सगळ्यात पहिले आमची मागणी काय आहे की जसं घटस्फोटितांना परित्यक्त्या म्हणून नाव होतं ते शासनाने घटस्फोटिता केलेलं आहे.
तुम्हाला काय हायलाईट करायचं सांगा फक्त.
जसं अपंग आहेत त्यांना दिव्यांग नाव केलेलं आहे. ज्या काही महिला वेश्या व्यवसाय करतात त्यांना वारांगना म्हणून नाव दिलेलं आहे. परंतु विधवा हे नाव अजून अद्यापही चेंज केलेलं नाहीये. तर हे नाव खूप बोचणारं आहे आणि प्रत्येक वेळेला मग विधवा आहे विधवा आहे असं ते ऐकण्यापेक्षा त्यांना स्वयंसिद्धा किंवा शासनाने दुसरं अजून कुठलं तरी चांगलं नाव द्यावं आणि अशी आमची प्रमुख मागणी आहे.
पर्याय शब्द.
कारण की त्या त्यांनी स्वतःला सिद्धच करत असतात. पतीच्या निधनानंतर लहान मुलं असतात, त्यांना वाढवायचं असतं किंवा घराची कुटुंबियांची जबाबदारी त्यांना पेलवायची असते आणि या सगळ्यातून त्या स्वतःला सिद्ध करून दाखवतात. त्यामुळे आमची मागणी आहे की विधवा नाव नावाच्या ऐवजी स्वयंसिद्ध हे नाव काढून शासनाने परिपत्रक जारी करावं त्याचं.
पर्याय
त्याच्यानंतर आता जे मानधन, आता जी लाडकी बहीण योजना केलेली आहे तर शासनाला खूप उशिरा, हे थोडंसं उशिरा सुचलेलं शहाणपण म्हणता येईल, कारण की मध्य प्रदेश मध्ये खूप मागच्या वर्षी जाहीर केलेली होती योजना आणि त्यावेळेला तिथल्या सरकारला पण कळून आलं की महिलांची ताकद किती आहे. कारण आपण बघितलं त्यावेळेला जेव्हा मतदान होत होतं मध्य प्रदेशचं तर महिला लाईन लावून तिथे मतदानाला उभ्या होत्या. पुरुषांपेक्षाही टक्केवारी जी महिलांची मतदानाला जास्त असते. तर एक ओवाळणी स्वरूपात त्यांनी जे केलेलं आहे याचा आम्ही स्वागतच करतोय. पण आता ह्या योजनेमध्ये सगळ्या महिलांना त्यांनी फुटपट्टीतून, एकाच फुटपट्टीतून मोजलेलं आहे. म्हणजे जिथे विधवा महिलांना आता दीड हजार रुपये पेन्शन मिळते तर तुम्ही इतर महिलांनाही तेवढेच दिलेले आहेत. मग आमचं म्हणणं आहे की विधवा महिलांचं दुःख तुम्ही समजून घेऊन त्यांना तीन हजार रुपये पेन्शन करण्यात यावी, कारण कर्नाटक सरकारमध्ये ऑलरेडी तीन हजार देत आहेत पण आपल्याकडे देत नाहीये.
आहे.
तर हे महाराष्ट्र आहे, मोठं राज्य आहे आपलं, तर इथे आणि महागाई एवढी प्रचंड वाढलेली की दीड हजार फार तुटपुंजी पेन्शन होती, तर तिथे तीन हजारची मागणी आमची आहे. दुसरं, त्यांना त्या पेन्शनमध्ये अशी जी अट आहे की एकवीस वर्षाची मुलं झाल्यानंतर ती पेन्शन बंद करण्यात येते, तर तहहयात ती महिला जिवंत असेल तोपर्यंत तिला ती पेन्शन देण्यात यावी. कारण एकवीस वर्षाचा मुलगा झाल्यानंतर त्याला जॉब नसेल किंवा तो पण यांचाच भार असेल किंवा नंतर तो सांभाळतो नाही सांभाळतो, अशा अनेक इश्यू आपल्याला बघायला मिळतात. तर त्याच्यामुळे त्यांनी ते तहहयात मागणी आमची आहे. आणि दुसरं म्हणजे यंग ज्या काही महिला असतात, यंग पात्र महिला आणि नवरा खूप तरुण वयात जर वारलेला असेल तर त्यांच्या मुलांची शिक्षणाची जबाबदारी, मुली असतील मुलं असतील, त्यांच्या शिक्षणाची जबाबदारी ही सरकारने घ्यावी.
कोरोनाच्या काळामध्ये पतीचं निधन झाल्यानंतर विधवा पत्नीला एक लाखाचे कुटुंब अर्थसहाय्य योजना घोषणा सरकारने केलेली होती, पण बऱ्याच ठिकाणी ती मिळालेली नाहीये. काही महिलांना पन्नास हजार मिळाले, काहींना मिळाले पण नाहीयेत. तर त्यांना ताबडतोब सरकारने जे काही राहिलेलं होतं, तुम्ही घोषणा केलेली होती त्याप्रमाणे सर्व महिलांना समान हक्काप्रमाणे ते अर्जंट बेसिसवरती देण्यात यावे. आणि त्याच धर्तीवरती या पुढीलही काळामध्ये जेव्हा जेव्हा पती पतीचे निधन होते आणि कुटुंबाची पूर्ण जबाबदारीचा डोंगर त्या महिलेवरती कोसळला जातो, तर त्यावेळेला ऍट ए टाइम पाच लाख रुपयाचं अर्थसहाय्य शासनाकडून त्या विधवा महिलेला देण्यात यावं. त्याच्यानंतर घरकुल योजना जी आहे त्याच्यामध्ये बांधकाम मजुरांना दोन लाखाचं एक्स्ट्रा अनुदान मिळतं, ते कामगार कल्याण ह्याच्यातून मिळतं. म्हणजे जे कॉन्ट्रॅक्टर कन्स्ट्रक्शनसाठी जातात तर त्यांचा सेस कापला जातो आणि ते कामगार कल्याण मंडळामधनं दिलं जातं. तसंच महिला बाल कल्याण योजना आहे, त्याच्यामधून विधवा महिलांसाठी स्पेशली घराची योजना जर असेल तर त्यांना घर प्राईम मिनिस्टर आवास योजनेमध्ये किंवा दुसरीकडे कुठं जर घ्यायचं असेल तर दोन लाख रुपयाचं अनुदान त्यांना सुद्धा जसं बांधकाम मजुरांना देतात तसं देण्यात यावं. सरकारी आणि निम सरकारी आणि सहकारी संस्थांमध्ये नोकर भरती जेव्हा असते तेव्हा विधवा महिलांसाठी आरक्षण देण्यात यावं, ही आमची प्रमुख मागणी आहे. कारण त्यांना स्वतःच्या पायावरती उभं राहण्यासाठी नोकरीमध्ये जेव्हा अर्ज करतात तेव्हा स्पेशली विधवा आहे म्हटल्यावरती दिली जात नाही, टाळलं जातं. तर स्पेशल आरक्षण जर ठेवलं गेलं, काही तुम्ही ठेवा, तुमचं जे प्रमाण असेल तुम्ही शासनाच्या स्तरावरती अभ्यास करून, तर ते आरक्षण आमच्यासाठी खूप गरजेचं आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.